ओम श्री गुरु दत्तात्रेय नमः. श्री सुभाष बाप्पाय नमः. श्री राष्ट्रसंत एकनाथ बाप्पाय नमः. माझे दोन ते तीन अनुभव मी सांगणार आहे. खूप सारे अनुभव आलेले आहेत मला. येताना अगो खूप दुःखात माणूस येतो आणि जाताना खरंच खूप सुखाची पिशवी भरून घेऊन जातो. त्यापैकी मी एक आहे. मी इतकी दुःखात होते की मी आज इथं उभारून दोन ते तीन शब्द तरी बोलू शकते, पण जेव्हा मी इथं आले होते त्यावेळेला माझी इतकी कंडिशन बेकार होती की ती मी सध्या तरी सांगू शकत नाही. मग मी इथं आले, महाराजांचा आशीर्वाद घेतला, प्रसाद वाऱ्या, घरी ग्रंथ वगैरे खूप सारं मी करते, अगदी मनोभावे करते. त्याचे मला खूप सारे श्रेय फळ भेटलेले आहेत. मग मी इथं मुख्य कारण होतं की मला एक भाडेकरू होती आणि ती माझ्या घरातून जातच नव्हती. ती सगळ्या गल्लीत सगळ्या सरपंच, तलाठी, ग्रामसेवक सगळ्यांना सांगितलं की मी ही जागा विकत घेतली, मी केव्हाच घेतली, हिच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि तसं काही नाहीये, मी जागा तेव्हाच घेतलेली आहे. मला एवढं टेन्शन आलं एवढं की मी दुःखात अगदी अग्नीत आल्यासारखं आले. महाराजांचा शांत म्हणजे दर्शन घेऊन गेले आणि एकानं मला सांगितलं तुम्ही इकडच्या बाजूला पळू नका, तुम्ही इकडे पळा. मग इकडे पळा म्हणल्यावर पोलीस स्टेशनला जावा असं त्यांचं मत होतं. पोलीस स्टेशनमध्ये मला म्हणजे असं पैसे वगैरे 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 खूप असतं तिथं. मग एकाने मला सांगितलं की मलकापूरला गेलं तर तुम्ही शंभर टक्के ही बाई सहज निघून जाईल. मी आले महाराजांना म्हणलं, महाराज माझी ती भाडे करू जातच नाही, जाते पण पाठीला घासून जाते. मला समजलंच नाही महाराजांचा प्रश्न. जाते ती भाडे करू पण पाठीला घासून जाते, काय समजलं नाही, शांत बसले. त्यानंतर ती भाडे करू एक ते दीड महिन्यामध्ये साडेसहा वाजता जाते म्हणून महाराजांनी सांगितले होते. साडेसहा वाजता ती आपोआप गेली. पण जाता जाता माझ्या नातेवाईकांना सांगितले की मला थोडे बहुत पैसे द्यावे लागतील. मग माझ्या लक्षात आलं की महाराजांनी मला सांगितले पाठीला घासून जाईल, काय घासून जाईल, पैसे घेऊन जाईल असं मला समजलं. शांत बसले, ती भाडे करू गेली. त्यानंतर मी एक असंच मग बुधवारी आले आणि महाराजांना आशीर्वाद घेतला. असं महाराज माझा मुलगा ह्या वर्षी बारावीला आहे, ठीक आहे, पण तू लई चंचल आहेस, धोका खाणार आहेस, तू गडबड करणार आहेस आणि ऍडमिशन कुठेतरीच घेऊन टाकणार आहेस. गव्हर्नमेंटला तुझ्या लेकराचं ऍडमिशन होत आहे पण जरा दम घ्यावा लागतंय, संयम नाही, संयम ठेवावा लागतंय. तीच चूक ऍडमिशनला झाली. मी ऍडमिशन घेतलं नांदेडला गुरु गोविंद सिंगला, पस्तीस हजार रुपये भरले, सगळं झालं. काय महाराजांचं काय नशीबच फुटलंय आपलं म्हटलं, जाऊ दे आता जायचं घरी. मग मुलाला घेऊन मी लातूरमध्ये आले कीच गव्हर्नमेंट हॉस्पिटलचा यशवंतराव चव्हाण मेडिकल कॉलेजचा मला कॉल आला, मॅडम तुमच्या कास्टची एकच जागा आहे, अर्जंट या, सहा वाजेपर्यंत या. आता इथं कसं सहा पर्यंत जायचं, सिंगल घटस्फोटित महिला, इतकी दुःखी. तरी मी मुलीला फोन केला, बाळा असं असं फोन आलाय, काही कर सरांना सांगा आणि पटकन जा.
मुलगी माझी तिथंच होती डेंटल कॉलेजला. माझ्या मुलीनं चक्कन घेतली गाडी, सर माझ्या गव्हर्नमेंटला हॉस्पिटलला मेडिकलला व्हायला मुलाचं भैयाचं, प्लीज डॉक्युमेंट्स द्या, पैसे देऊ नका म्हटले आईने. आम्ही पैसे सोडले, डॉक्युमेंट्स घेतले. रात्री साडे अकरा पर्यंत माझं एकटंच लेकरू तिथं ऍडमिशन घेतलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, बीएससी नर्सिंगला, एकही रुपया फीस नाही. मग पस्तीस हजार रुपये गेले, पण त्यांनी आम्हाला देतो म्हटले, आम्ही मागितलं नाही, सोडून दिलो. महाराजांच्या इथं आल्यावर काय मागावं हेच कळत नाही माणसांना. त्यापैकी आम्ही येतो मग.
मोठ्या आवाजामध्ये.